मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत त्यांना विरोधी पक्षही भेटतो विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात परंतु आ, हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे अगदी संपवण्याची भाषा करणारे जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू आणि ते यापूर्वी देखील दोन हजार एकोणीस वीस भीश, एकवीसच्या दरम्यान देखील का जे काही देवेंद्रजी असतील मी असेल आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जग जाहीर आहे परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या आप बाबतीमध्ये आणि ते आ, एक अमूलाग्र बदल झालेला दिसतोय चांगली गोष्ट आहे आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजींना भेटणं काही गैर नाहीये मुख्यमंत्री आहेत ते